खासदार प्रणिती शिंदे यांची जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक, जिल्ह्यातील विविध प्रश्नांचा घेतला आढावा. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध प्रश्नांसंदर्भात आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी जिल्ह्यात झालेली अतिवृष्टी, शेतकऱ्यांचे प्रश्न, विजेचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न याबाबत आढावा घेतलाय. प्रणिती शिंदे यांनी खासदार होताच मतदारसंघातील लोकांचे प्रश्न सोडवण्याचा धडाका लावलाय. यासाठी त्यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. यावेळी मत मतदारसंघातील विविध पदाधिकाऱ्यांकडून समस्या जाणून घेत त्यावर उपाययोजना करण्याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सूचना केल्यात. यावेळी प्रशासनाचे विविध विभागाचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील पस्तीस गावांचा पाणी प्रश्न सोडवण्याबाबतही पाठपुरावा केलाय. तसेच मागील आठवडाभरात सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे अनेक ठिकाणी विजेचे खांब पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित झालाय. तो वीज पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भातही प्रणिती शिंदे यांनी प्रशासनास सूचना केल्यात. खरीप हंगामाच्या दृष्टीने शेतकऱ्यांना बी बियाणे आणि खते यांचा पुरवठा करण्यासंदर्भातही त्यांनी प्रशासनाला सूचना केल्यात. त्याचबरोबर खरीप हंगामासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ मिळावा या अशाही सूचना त्यांनी यावेळी प्रशासनास केल्यात. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यास आपत्ती व्यवस्थापनाकडून मिळणारी आर्थिक मदत ही अत्यल्प आहे. त्यामुळं जर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्यास सरसकट पन्नास हजारांची नुकसान भरपाई द्यावी अशी विनंतीही खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. वीज पडून मृत्यू झालेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत दरम्यान यावेळी कुंभारी आणि गर्दनहळी या गावात वीज पडून मृत पावलेल्या कुटुंबियांना प्रशासनाच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचे आवाहनही खासदार शिंदे यांनी केलंय. तसेच या बैठकीदरम्यान प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगानं दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा देखील जाणून घेतला. तसेच या जलवाहिनीची प्रलंबित कामे तात्काळ मार्गी लावून पूर्णत्वास नेण्याच्या सूचनाही केल्यात. याशिवाय ग्रामीण भागात नदीकाठचा वीज पुरवठा सुरळीत करणं याबाबत शेतकऱ्यांना दूध दराचे अनुदान यासह इतर प्रलंबित मागण्या आणि समस्या सोडवण्यासंदर्भात उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनास केल्या आहेत.